लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू. कोण होणार औरंगाबादचा खासदार? आजच्या भागात पहा वंचित बहुजन आघाडी एम I एमची भूमिका,
कौन कहे क्या तीस पार खान था और क्या फाख्ते उड़ाता था, उसका मामला है। आपकी बात करो हिसाब किताब। जबींदार की सभा देख चुके हैं आप।
ओवैसी साहेबाची आणि बाळासाहेबाची ही अतिशय मनानं झालेली आहे. हे काही इकडून तिकडून जमून आलेले लोक नाही.
डॉक्टर गफ्फार कादरी आणि मुकुंद सोनवणे यांच्यासोबत महाचर्चा. पाहायला विसरू नका D C N seventy one वर महाचर्चा.
नमस्कार, डी सी एन सेव्हन्टी वनमध्ये आपलं स्वागत. आज पुन्हा एक नवीन चर्चा आपण करणार आहोत. आपल्यासोबत आहेत एम I एमचे नेते डॉक्टर गफ्फार कादरी साहेब आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते मुकुंद सोनवणे. सध्या वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा बराच मिळत आहे आणि अशामध्येच आता काही थोडीशी निगेटिव्हिटी पण एक सुरू झालेली आहे. औरंगाबादमध्ये लोकसभेसाठी आधी कोळसे पाटलांचं नाव जाहीर झालं होतं, परंतु काही कारणामुळे त्यां त्यांना माघार घ्यावी लागली. परंतु त्यांनी जशी माघार घेतली त्याबरोबर त्यांनी एक म्हणजे अशी वंचित बहुजन आघाडीवर आरोप केलेला आहे किंवा आरोपाची त्यांची भाषा आहे की वंचित बहुजन आघाडीला कुठून पैसे मिळतात याच्यावर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. दुसरी गोष्ट, सभेला फार गर्दी होत आहे, तर यामागे काय आहे? तर यासाठी आपण म्हणजे ते नेमकं काय आहे, त्यांच्या आरोपावर यांच्याकडे काय उत्तर आहे ते आपण घेण्याचा प्रयत्न करूया. सोनवणे साहेब, कोळसे पाटील हे पुरोगामी विचारांचे एक नेते आहेत. त्यांनी बऱ्याच दिवसापासून त्यांचं काम पण जोरदारपणे चालू होतं. त्यांचे लोकशासन काय, त्यांची संस्था आहे, त्याच्यामार्फत त्यांनी बरेचसं काम केलं. परंतु आता अचानक त्यांनी असा का पवित्रा घेतला असेल?
कसं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर गेली सत्तर वर्ष हा बौद्ध समाज आपल्या राजकीय नेत्याच्या प्रतीक्षेत होता आणि सत्तर वर्षानंतर पहिल्यांदा या समाजाला आपला नेता भेटलेला आहे आदरणीय बाळासाहेबांच्या रूपानं. आणि जेव्हा एखादा समाज मनापासून एखाद्या नेत्याला मानतो तेव्हा मग तन मन आणि धन या सगळ्या बाजूनं त्या नेत्याला पाठिंबा दिला जातो. आणि म्हणून हा असंख्य असा जो समाज आहे, हा समाज जसं बाबासाहेबांच्या काळामध्ये लोक पदरात भाकरी बांधून दहा दहा कोस पायी चालत जायचे आणि लाखोच्या सभा व्हायच्या, त्याच इतिहासाची पुनरावृत्ती आता पुन्हा होते आहे. आणि आदरणीय बाळासाहेबांसाठी लोक तन मन आणि धनाने या सगळ्या गोष्टी बाळा बाळासाहेबांच्या समोर म्हणजे सोबत घेऊन प्रचंड लोक आज इथं गर्दी करतायत. जे लोक या वंचित बहुजन आघाडीच्या सभेला असं म्हणतात की ही कुणाची तरी स्पॉन्सर आहे, ही भाजपच्या फायदेशीर टीम आहे, त्यांच्यासाठी मी असं विचारेल की जेव्हा शरद पवारनं राष्ट्रवादी पक्ष काढला होता त्यावेळेस ती कुठली बी टीम असेल? मग मुलायम सिंगांनी त्याचा पक्ष काढला, ती कधी कोणाची बी टीम होती? याच गोष्टीला भिवून मान्यवर कांशीरामजीनं जर बसपाची स्थापना करताना या गोष्टीला मनावर घेऊन जर तो पक्ष काढला नसता तर आज राष्ट्रीय पक्ष म्हणून झाला असता का? आणि म्हणून जेव्हा जेव्हा प्रस्थापित राजकीय व्यवस्था बाळासाहेबासारखे माणसं जेव्हा अस्तित्व आपलं निर्माण करायचा प्रयत्न करतात आणि अतिशय जोमानं ते जेव्हा कामाला लागतात त्यावेळेस त्यांना एखाद्या विशिष्ट पक्षाची बी टीम म्हणून हिनवलं जातं. पण या गोष्टीमध्ये कुठेही दम नाही. आता बाळासाहेबाला बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर या समाजानं पूर्णपणे स्वीकारलेलं आहे, तसंच मुस्लिम समाजानं सुद्धा ओवैसी साहेबाला पूर्णपणे स्वीकारलेलं असल्यामुळं इथं कुठल्याही धनशक्तीचा वापर न होता फक्त आणि फक्त इच्छाशक्ती आणि इच्छाशक्तीच्या बळावर या लाखोच्या सभा होत आहेत.
कादरी साहेब, म्हणजे ही जो वादाला सुरुवात झाली तर आधी कोळसे पाटलांचं नाव डिक्लेअर झालं. मला असं म्हणजे माझ्या माहितीनुसार आपल्याला आधी विचारण्यात आलं होतं की जागा तुम्हाला पाहिजे का, पण आपल्याकडून काही रिस्पॉन्स त्यावेळेस मिळाला नव्हता, त्याच्यामुळे मग कोळसे पाटलांना ती डिक्लेअर झाली. त्यानंतर अचानक कसं काय एम I एमने त्याच्यावर म्हणजे दावा केला?
नहीं, पहिल्यांदा <clears throat> पहले तो मैं आपसे एक बात कहूँगा, कोळसे पाटिल साहब हाई कोर्ट के रिटायर्ड जज हैं. जज को ये बात बहुत दिनों के बाद समझ में आई कि वंचित बहुजन आघाड़ी और एम I am Bhajpa की बी टीम. तेईस फरवरी को शिवाजी पार्क में जस्टिस कोळसे पाटिल साहब ने बाला साहब की हिमायत में, वंचित बहुजन आघाड़ी की हिमायत में, ओवैसी साहब के तारीफ में भाषण किया. मैं गवाह, मेरे बाजू बैठे थे. मगर ये सुध बुद्धि कब आई उनको? जब उनका टिकट काटा गया. उस पार्श्वभूमि देखना पड़ेगा, यानी कहीं ना कहीं उनका दिल दुख गया है और ये दुख के नतीजे में उनकी ज़बान से ये भाषा निकल रही है. मैं समझता हूँ राजकारण में इस किस्म की भूमिका और इस किस्म का जहन नहीं होना चाहिए.
मेरा प्रश्न वही था.
पहली बात ये हो गई. दूसरी बात, बाला साहब ने उनको ए बी फॉर्म तो नहीं दिया था, उनका नाम डिक्लेयर किया था, कंसेंसस की बात थी, हमने भी उनका विरोध नहीं कहा था। हमारा कहना यह था कि औरंगाबाद में एम I am का कुछ अस्तित्व है, हम आगे बढ़ना चाहते हैं, एम I am का कैंडिडेट हो और वंचित उसको सपोर्ट करे। अब कोळसे पाटिल साहब को समझ में आ गया कि भाई अपना टिकट कट गया तो बी टीम हो गए। भाई कोळसे पाटिल साहब तो वही भाषा में बात कर रहे हैं जिस भाषा में कांग्रेस के नेता करने वाले हैं। ये बातें आएंगी सामने।
मेरा क्वेश्चन यही था कि आपको पहले समझो आपको कहा गया था कि आप लड़ना चाहते हैं या नहीं, उसके बाद में फिर कोळसे पाटिल का नाम,
हम्म नहीं, ऐसा नहीं हुआ। एक डिस्कशन में नाम आया था उनका भी, कोळसे पाटिल का नाम हम दे सकते क्या नहीं दे सकते। और बाला साहब ने जो परभनी के भाषण में कहा था उसके बाद भी दरवाजे खत्म थोड़ी भी है। मैंने आपसे कहा ना कि एक कोळसे पाटिल साहब ने ए बी फॉर्म थोड़ी दिए थे, पार्टी का डिक्लेरेशन थोड़ी हुआ था। सभा में कहा था कि औरंगाबाद से हम कोळसे पाटिल को लगाना चाहते हैं। अच्छा, कोळसे पाटिल विषय नहीं है जी। कोळसे पाटिल जैसे बड़े आदमी ने अपने टिकट के वास्ते इतना नीचे जाना नहीं। कोळसे पाटिल बहुत बड़ा आदमी है, जो विचारों की जंग करता है तो व्यक्ति को महत्व नहीं रहता। कोळसे पाटिल ने कहना था बाला साहब तुम जिसके सर पे हाथ रखेंगे हम उसको साथ देंगे। चूंकि इनका टिकट कैंसिल हो गया, अब गुस्से में आके कुछ भी अनाप शनाप बक गए हैं।
नहीं, इसमें एक बात ऐसी निकलती है, जैसे कांग्रेस के साथ बातचीत चालू थी वंचित आघाड़ी की, और कांग्रेस ने सख्त किए, मतलब उनसे बात की थी कि एम I am को हमको साथ लेना नहीं है, और कोळसे पाटिल थोड़ा सा कांग्रेस की तरफ झुकाव है उनका। तो जैसे कोळसे पाटिल मतलब जब ऐसा लगा कि कांग्रेस से वंचित बहुजन आघाड़ी का कोई तालमेल नहीं होने वाला, तो कोळसे पाटिल अलग हो गए और एम I am ने फिर इसके ऊपर क्लेम किया।
नहीं नहीं, नांदेड़ की सभा में ओवैसी साहब ने कहा था कि अगर कांग्रेस पार्टी, उसकी राष्ट्रवादी पार्टी सम्माननीय प्रकाश अंबेडकर जी को मान सम्मान देती है, उनकी मांगे पूछती हैं, तो मैं पार्लियामेंट में कोई उम्मीदवार नहीं दूंगा। मगर जब कांग्रेस पार्टी ने बाला साहब को कोई वाटाघाटी नहीं हुई, मान सम्मान नहीं दिया, मैंने बाला साहब के साथ कई घंटों बैठा हूं। बाला साहब ने पूछ कहा मुझसे, वो आए, चाय पिए, कहा पहले दो सीट देंगे, फिर कहा तीन सीट देंगे, फिर कहा चार सीट देंगे। यानी इनको मान सम्मान देने का काम नहीं किया गया। मेरा तो डायरेक्ट आरोप है कि राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी और कांग्रेस पार्टी कहीं ना कहीं महाराष्ट्र में खासदार के निवडणूक में परिवर्तन नहीं चाहती है। ये भी बीजेपी की सॉफ्ट टीम है।
अच्छा,
यानी मेरा तो उसके आगे कहना है कि ठीक है, हम छोटी पार्टी है, हमारा विचार अलग है. बाला साहब ने उनसे कहा आर एस एस को संविधान के चौखटे में लाओ, तो चूड़ा पहन के बैठे. इनका प्रणब मुखर्जी जाके बैठता नागपुर की सभा में, क्या हमको नहीं समझता? आर एस एस का कोई अकाउंट्स को ऑडिट नहीं होता, इनके पास हथियार के साटे रहते. सत्तर साल तुम्हारी गवर्नमेंट थी, तुम आर एस एस को बर्दाश्त करते, तुम में क्या हिम्मत है? आदरणीय बाला साहब ने सीटों की बात नहीं की. आदरणीय बाला साहब का बड़ापन है, उन्होंने कहा ये जातिवादी संगठन जो देश को खत्म कर रही है उसको संविधान के चौखटे में लाओ. आपको पत्र देखना पड़ेगा जो वीके पाटिल ने और जयंत पाटिल ने लिखा. अरे ये क्या करेंगे आर एस एस के खिलाफ? वीके पाटिल का बेटा, शर्म की बात है, किस आइडियोलॉजी की बात करते, बीजेपी में डायरेक्ट शरीक होता है वो. बाला साहब को बी टीम बोलते. अरे यहाँ पे जेडपी में किस किस का अलायंस था? शिवसेना का, कांग्रेस का. अहमदनगर में क्या है, फुलंब्री में क्या है, पूरे महाराष्ट्र में क्या चल रहा, जालना में क्या है? देखो भाई, कोलसे पार्टी ने बी टीम बोला, उसके मन में दुखना है, दुखने के नतीजे में बोला. ये आजकल फैशन बन गया है. जिसने कांग्रेस राष्ट्र राष्ट्रवादी, जिसने शिवसेना भाजपा के खिलाफ खड़ा रहा, वो बी टीम हो गया. तो बड़ा मेरा कहने का मकसद ये,
आने वाले इलेक्शन में अभी कांग्रेस राष्ट्रवादी एक तरफ, शिवसेना बीजेपी दूसरी तरफ और तीसरी आघाड़ी, मतलब जो कि अब वंचित बहुजन आघाड़ी है, तो ये अभी इसमें आप आप डायरेक्ट लड़ाई किसके साथ समझते हैं?
अरे हमारी लड़ाई तो शिवसेना भाजपा से है, हमारी लड़ाई राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी और कांग्रेस पार्टी से भी है. ये तो बात विचारों की है. हमने कांग्रेस पार्टी को बाला साहब ने बहुत ही मान सम्मान से कहा था, जो भारतीय जनता पार्टी शिवसेना की बाप है आर एस एस, उसको संविधान के चौखटे में लाओ. नहीं लाए नो चौखटे में, उस विषय बात भी नहीं करते वो. सिर्फ सीटा कितने होना, हम कितने सीट होना, तुम कितने सीट होना,
मतलब सीटा कोई मसला ही नहीं था, मेन मुद्दा अलग है.
मसला ही नहीं है. अरे
ठीक आहे, आपण आता दुसरा प्रश्न मुकुंद दादांशी घेऊ. दादा, वंचित आघाडीने जवळपास आपला उमेदवार आता निश्चित केला आहे, म्हणजे एम आयमने जागा सोडली आणि एम आयमचे उमेदवार इम्तियाज जलील साहेब आमदार जे आहेत तर ते आता बहुतेक म्हणजे निश्चित झालेले आहेत. आता तुमचा उमेदवार ठरलेला आहे आणि आपल्याकडे आता सध्याला म्हणजे कार्यकर्ते किंवा जे मतदार पण चांगले आकर्षित झालेले आहेत, पण निवडून आणण्यामध्ये जी रणनीती लागते ती कसं करणार तुम्ही?
नाही, पहिल्यांदा असं आहे, आदरणीय ओवैसी साहेबाच्या तोंडून अजून इथला काही उमेदवार डिक्लेअर झालेला नाही. पहिली गोष्ट ही आहे. आता तिकीट कोणाला जाईल हा नंतरचा मुद्दा आहे, परंतु आदरणीय बाळासाहेबाचे असे आदेश आहेत आम्हाला सर्वांना. काल परवाच मी मुंबईमध्ये होतो, त्यांनी असं सांगितलं की औरंगाबादचा उमेदवार निवडून आला पाहिजे. मग ते ओवैसी साहेब जो कुठला देईल, आमचं अगदी शेवटच्या तळापर्यंत काम आहे. वंचित बहुजन आघाडीच्या अगदी समाजाच्या शेवटच्या स्तरापर्यंत काम आहे, अगदी खेड्यापाड्यामध्ये तांड्यापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि म्हणून आज आम्ही पूर्ण आणि सर्व शक्तीनिशी बी जे पीला आणि काँग्रेसला हरवण्याच्या मनस्थितीमध्ये आहोत. आणि इथून बहु वंचित बहुजन आघाडीला कोणीच हरवू शकत नाही, हे आमचं चॅलेंज आहे.
नाही, आपण आता म्हणजे सभा बघितल्यात, सभेला फार गर्दी होती आणि दरवेळेस असं आपण बघितलेलं आहे की जी गर्दी होते तिचं परिवर्तन मतांमध्ये होत नाही, तर ते करण्यासाठी आपण काय करणार आहोत?
मग दरवेळेस हे गरजेचंच आहे का की जमलेल्या गर्दीचं मतात परिवर्तनच होणार नाही?
यावेळेस तुम्हाला विश्वास वाटतो असं?
शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो की औरंगाबाद नव्हेच, आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये यांना दाखवून देणार आहोत वंचित बहुजन आघाडी काय आहे, ओवैसी काय आहेत आणि आदरणीय बाळासाहेब काय आहेत. हे मागचा जमाना गेला. अन्यथा काँग्रेस काँग्रेसनं बाबासाहेबांसोबत किती बेमानी केलेली आहे हे काही सांगायची गरज नाही, हे सारं जग दुनिया जाणते. म्हणून आमचं शत्रू समान शत्रू ते दोन्ही, कारण आर एस एस धार्जिने हिंदू राष्ट्र धार्जिने हिंदू राष्ट्र धार्जिने काँग्रेस जेवढा आहे तेवढंच B J P, B J P जेवढी तेवढंच काँग्रेस आहे. आणि म्हणून आमचे ते समान शत्रू आहेत. आणि या समान शत्रूच्या विरोधामध्ये आता महाराष्ट्रभर नव्हे देश पातळीवर आम्ही रणशिंग फुकलेला आहे. आणि या दोन नेत्याच्या नेतृत्वाखाली आम्ही या दोघांनाही नामहरम केल्याशिवाय राहणार नाही. आणि थोड्या दिवसामध्ये रिझल्ट समोर येतील तेव्हाच तुमच्या लक्षात येईल.
हे जे न्यायमूर्ती माजी न्यायमूर्ती कोळसे पाटलांनी म्हणजे जे काँग्रेसकडे जावं असं, म्हणजे वंचित आघाडीनं काँग्रेस राष्ट्रवादीच्या सोबत जावं, तिथं जा जागा वाटप जे काय असेल काँग्रेसने द्यावं, ही जी भूमिका घेतली होती तर त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
सर कसं आहे याच्यामध्ये, पहिली गोष्ट तर आदरणीय कोळसे पाटलाचा आम्ही खूप आदर करतो, परंतु कास्ट सुपेरिटी नावाचा जो प्रकार आहे, जात नावाचा जो फॅक्टर आहे, जसं आदरणीय डॉक्टरांनी सांगितलं की जेव्हा त्यांचं तिकीट काटलं त्यावेळेस त्यांचे जे वैफल्यग्रस्त जे काही विधान येत आहेत ती खरं म्हणजे आम्हाला अपेक्षितच नव्हतं. मी त्यांना असं विचारू इच्छितो कोळसे पाटलांना की एखाद्या पक्षाच्या अध्यक्षाला ते डायरेक्ट एकेरी नावानं उल्लेख करू शकले असते का दुसऱ्या? ते राहुल गांधीला असंच बोलतील का राहुल म्हणून? शरद पवारला ते शरद म्हणून संबोधू शकतील का? परंतु आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना हे बाबासाहेबाचे नातू याचंही त्यांना भान नाही राहिलं आणि ते प्रकाश बुद्ध असं बोलले. माझ्याजवळ रेकॉर्डिंग आहे त्यांचं. आणि म्हणून एवढा मोठा माणूस, पण माणूस कितीही मोठा झाला तर शेवटी त्याची जात आडवी ती, हेच खरं आहे. आणि म्हणून बाळासाहेबाबद्दल त्यांनी असे विधानं केले आहेत. तेही सॉफ्ट हिंदुत्ववादीच आहे. सॉफ्ट आणि हार्ड असा कुठलाच प्रकार नाही. राष्ट्र हिंदू राष्ट्र व्हावं त्याच धार्जिने मताचं ते सुद्धा आहे. आणि म्हणून त्यांच्याकडून आम्हाला काही अपेक्षा नाही.
बाळासाहेब आणि ओवैसी साहेब यांचं जे म्हणजे जी काय यांचं म्हणजे आघाडी झालेली आहे, याच्याकडे एक समाज जो आहे म्हणजे ज्याच्यामध्ये बरेचसे मतदार आहेत की एक वेगळ्या आशेने बघत आहेत, तर ते होईल का तिकडे?
काय झालं?